आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्याची आन बान शान, सोलापूरचे वैभव म्हणून ज्या चिमणीकडे अनेक वर्षापासून सोलापूरकर पाहत होते तीच चिमणी आज डोळ्यासमोर जमीनदोस्त झाली. एकेकाळचं गिरणगाव उद्ध्वस्त झालं. जास्त सोलापूर शहरामध्ये हजारो गिरणी कामगार आज हाताला काम नसल्यामुळे बेकार झाले आहे. जुनी मिलची चिमणी हे सोलापूरचं खरं वैभव. मिल बंद पडली तरी चिमणी उभी होती, म्हणून काही मिल कामगार या चिमणीकडे बघून आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत असत. ही चिमणीच सोलापूरची खरी लक्ष्मी असून या चिमणीमुळं म्हणजेच या मिलमुळेच आमच्या हाताला काम मिळालं, अनेक वर्ष भाकरी मिळाली. परंतु काही वर्षांनी सोलापूरच्या गिरण्या बंद पडल्या आणि एकेकाळचे गिरणगाव देशोधडीला लागलं आणि डामडौलाने उभी असलेली वैभवशाली चिमणीही आज उद्ध्वस्त झाली. त्यामुळे ज्या कामगारांचे अनेक वर्षे या मिलच्या चिमणीला स्वतःची भाकरी मानली, तीच चिमणी स्वतः त्यांच्या डोळ्यासमोर बेचिराख जमीनदोस्त होत असताना मनाला तीव्र वेदना होत असल्याचे गिरणी कामगार सांगताहेत. बारावी पास विद्यार्थ्यांचे घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थी व पालकांनी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइमच्या वतीने हार्दिक अभिनंदन. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर.